आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत Mahayuti नियोजनामध्ये सरस ठरत असताना सांगली जिल्ह्यात MahavikasAghadi एकजूट ठेवण्यामध्ये धडपडत आहेत. अशातच खासदार विशाल पाटील आणि आमदार विश्वजित कदम यांनी Congress कडून जिल्हा परिषदेच्या मतदारसंघात दौरे सुरू केल्यानंतर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते माजी मंत्री आमदार JayantPatil यांची भूमिका काय असणार आहे याकडे इच्छुकांचं लक्ष लागलं राहिले. Mahayuti विरोधात लढत असताना महाविकास आघाडीमध्ये एकजूट असावी अशी इच्छुकांची भावना आहे. त्या संदर्भात नुकत्याच झालेल्या बैठकीमध्ये आगामी निवडणुकीत MahavikasAghadi एकत्र लढण्याची चिन्ह आहेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक आणि ऊस हंगामाच्या पार्श्वभूमीवर नुकतीच सांगली जिल्ह्यामधील दोन आमदार आणि एका खासदाराची पुण्यातील एका संकुलात बंद खोलीमध्ये बैठक पार पडली. एका कार्यक्रमानिमित्त पुण्यात हजर असलेले खासदार विशाल पाटील, आमदार विश्वजित कदम, माजी मंत्री आणि आमदार JayantPatil या बैठकीला उपस्थित होते. निवडणुकीच्या तोंडावर यंदाच्या गळीत हंगामात शेतकऱ्यांना किती FRP द्यावी या संदर्भात चर्चा केल्याची माहिती समोर येत आहे. यंदाचा हंगाम कधी सुरू करावा याबाबत देखील चर्चा झाल्याची माहिती समोर येते. येत्या 16 ऑक्टोबरला स्वाभिमानी शेतकरी संघटनेची 24वी ऊस परिषद होणार आहे. या ऊस परिषदेमध्ये विविध मुद्द्यांवरती आवाज हा उठवला जाणार आहे. साधारण त्यानंतरच सांगली जिल्ह्यातील ऊसाची FRP आणि हंगाम सुरू करण्याबाबतचा निर्णय होण्याची शक्यता आहे. दरम्यान सांगलीमध्ये कुपवाड महानगरपालिका, सांगली जिल्हा परिषद, जिल्ह्यामधील नगरपरिषदा, नगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये महाविकास आघाडीमध्ये भूमिका काय असावी या संदर्भात देखील चर्चा झाल्याची माहिती समोर येते. त्याबाबत अधिकृत माहिती मिळाली नसली तरी पुण्यात या संदर्भात बैठक झाल्यानंतर इच्छुकांच्या आशा या पल्लवित झाल्यात. Mahayuti एकत्र लढत असताना स्वातंत्र्य लढण्यात इच्छुकांना तारेवरची कसरत करावी लागणार आहे. जर महाविकास आघाडीमधील वरिष्ठ नेत्यांनी एकत्र लढण्याचा निर्णय घेतल्यास त्याचा फायदा इच्छुकांना होणार आहे. त्यामुळे पुण्यामधील बैठकीत नेमकी काय चर्चा झाली ही माहिती कळून घेण्यासाठी कार्यकर्त्यांचे फोन हे वाजत आहेत.